नमस्कार, जिल्ह्याचा number one news channel S B N न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. आज संपूर्ण राज्यभरामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकांचा निकाल लागलाय. यामध्ये कोणी बाजी मारली आहे तर कोणाचा धुव्वा उडालाय याचा सविस्तर लेखाजोखा आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. सांगली जिल्ह्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादीचं पाणीपत, भाजपा आणि काँग्रेस अनेक ठिकाणी आघाडीवर. इस्लामपुरात जयंत पाटील यांची एकतीस वर्षांची सत्ता संपुष्टात. सर्वपक्षीय विकास आघाडीनं केला करेक्ट कार्यक्रम, नगराध्यक्षपदी निशिकांत पाटील विजयी. संवेदनशील तासगाव नगरपालिकेत पहिल्यांदाच भाजपची एक हाती सत्ता. जयंत पाटील गुंडगिरी करण्यात माहीर, दुसऱ्यांच्यात नाक खुपसण्याचं काम करू नये, खासदार संजय पाटील यांचा इशारा. नगरपालिका निवडणुकीत भाजपची मोठी झेप, तब्बल बावीस नगरपालिकेत फुललं कमळ तर पंचावन्न नगरपालिकेत थेट नगराध्यक्षपदी निवड. आणि नगरपालिकेत अनेक ठिकाणी बहुमत असतानाही नगराध्यक्ष मात्र विरोधी गटाचे, त्यामुळे विकास कामाला बसणार खो. एस बी एन न्यूजचे विशेष प्रतिनिधी कुलदीप देवकुळे यांचा स्पेशल रिपोर्ट.